दिलं तर मग त्याला काय पर्याय नाही.
कशी असेल विधानसभा?
मग दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार maharashtraत देणार सगळ्या जाती धर्माचे, मग मात्र मग नाही खोटा निघत.
म्हणजे लोकसभेचा जो फॅक्ट लोकसभेत जो
त्याला माझा नाविलाज आहे. मग मला मी म्हणतोय गोरगरिबाला त्रास देऊ नका, गोरगरिबाला मला नाविलाजानं देणारं मग बनावं लागणार.
लोकसभेत
ते काय प्रॉब्लेम होतोय बघा, तुम्हाला खरं सांगतो मी की आम्ही आव्हान केलं की ते जाणून बुजून टाळल्यासारखं करते आणि आम्ही नाही घेतलं ना की मग ते म्हणतात मला विचारित नाही. विचारित तेव्हा काय होतं, ज्यावेळेस समाज विचारतो त्यावेळेस तुम्हाला पुढं व्हायला काय होतं, त्यावेळेस ताठून बसाता. समाजाने विचारलं. आता आपण काय म्हणतोय कालपासून की फडणवीस साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी स्वतःहून पुढं होऊन हा विषय मार्गी काढावा. हा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचत, आपण असं म्हणल्यावर नाही येणार ते. लोकांची नाराजी लय वाढल्यावर मग म्हणणार, तेव्हा सगळं हातातून गेलं असतं, मग येऊन काय करता. आम्हाला राजकारण नाही करायचं म्हणतोय आम्ही, आमची भाषाच कळते का आम्हाला? मला नाही करायचं, माझ्या समाजाला पण नाही करायचं. तुम्ही आमचं ठरलेलं द्या. मराठ्यांना विरोध, मराठ्याचा विरोध करण्याचं कारणच नाही.
म्हणजे मागण्या माग
तुम्ही म्हणताय की उशिरा उशिरा लक्ष दिल्यामुळे
कोंडीचा काय संबंध आहे? प्रमुख आहेत ते, कोंडीचा काय संबंध आहे? ते प्रमुख आहेत.
पाटील, उशिरा लक्ष दिल्यामुळे त्यांचं नुकसान होतं असं तुम्ही बोलला. लोकसभेला त्यांनी तसं केलं, आता विधानसभेला तरी त्यांनी तसं करू नये, लक्ष द्यावं आणि मागण्या मान्य करावं.
नाही नाही, मी राजकारणाबद्दल नाही बोललो ते शब्द की बघा मग आता एवढे निकाल लागलेत, एवढं वातावरण गरम आहे, याच्यात तर कोणच उपोषणाला बसणार नाही राव. कोणी म्हणा सत्ता हातात घ्या आणि मोकळे व्हा, काय मागं पळायचं त्यांच्या, मला नाही जायचं त्याच्यात, म्हणून मी रक्त जाळायला लागलोय. मी सावध करायला लागलोय. पहिला आंदोलक संदेश असा की ते सावध करायला आहे की मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही. आमचं ध्येय Maratha Aarkshan, आमचं ठरलेलं आरक्षण आम्हाला द्या. हेच लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील, याच्यापेक्षा काय सांगायला पाहिजे.
नाही दिलं नाही दिलं तर राजकारण कशी असेल विधानसभा?
आणि नाही दिलं तर मग त्याला काय पर्याय नाही. मग दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार maharashtraत देणार सगळ्या जाती धर्माचे, मग मात्र मग नाही खोटा निघत.
म्हणजे लोकसभेचा जो फॅक्ट लोकसभेत जो
त्याला माझा नाविलाज आहे. मग मला मी म्हणतोय गोरगरिबाला त्रास देऊ नका, गोरगरिबाला मला नाविलाजानं देणारं मग बनावं लागणार आहे. त्याला जबाबदार तुम्हीच असणार आहेत.
लोकसभेत तुम्ही
आणि तुमच्या भाजपमधल्या सत्ताधाऱ्यातले जेवढे आमदार आहेत त्यांनाही सांगतो, तुमच्या नेत्याला जाऊन सांगा त्यांचं ठरलेलं द्या, नसता तुम्हाला बोलायला जागा राहणार नाही. मी राजकारण करतोय काय करतोय म्हणून तुमच्या नेत्याकडे जा, ठरलेलं द्यायचं सांगा, परत बोंबलू नका. ते आमदार फामदारमध्ये बोंबलत असते.
पण फक्त भाजपच का, इतर पक्षाचे का नाही?
म्हणलं मग घेतले ना होते दोन तीन भाजप शिवसेना म्हणलोच ना, सगळेच म्हणतोय ना मी.
बर
म्हणजे लोकसभेत तुम्ही छोटा थांबा,
मी काय विरोधी पक्षावाले जा हां बस का, पण आमचा आम्हाला द्या, आम्हाला राजकारणात नाही यायचं. पण या उपोषणात तो प्रश्न मिटवा.
लोकसभेत तुम्ही छोटासा हिसका दाखवला, विधानसभेत मोठा असेल मग.
नाही मी स्वतःच जाणार त्याच्यात, मी स्वतः नाव घेऊ गो पाडिणार,
आता सुप्त
बरं
नाव घेऊ गो पाडिणार.
होते, नंतर उघड.
नाही नाही राजकारणात आपण नाही जाणार, उभा नाही राहणार, गोरगरिबांना देणारा बनवणार, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना देणारा बनवणार.
बर
मराठा ताकदीनं उभा राहणार त्यांच्या पाठीशी. मग कोणत्या जातीचा उमेदवार असतो
आता विधानसभेच्या तोंडावर हे शेवटचं उपोषण असेल आणि याच उपोषणावर सरकार निर्णय घ्यावा, नाहीतर तुम्ही राजकारणात म्हणजे तुम्ही राजकारण म्हणजे तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करणार.
नाही नाही मग पर्याय काय आमच्या पुढं? आम्ही उपोषणाला बसून तुम्हाला सावध करावलं की द्या, तुम्ही देत नसाल तर आमच्या पुढं पर्याय काय मग?
मग पर्याय काय?
बरं, आश्वासन वगैरे तर याही वेळेस सरकार देईलच ना.
स्वतंत्र पक्ष स्थापन करणार आहात की मग पक्ष स्थापन करणार आहात की मग कुणासोबत?
आश्वासनावर की यावेळेस थेट अंमलबजावणीवर?
नाही, आता आमच्या दारात उघडी तिथं कवडत नाही कुठं सरकारला चर्चेला यायला. बघू ना, बघू.
यावेळेस नेत्यांना येता येईल ना?
नाही नाही बघा आता हे आंदोलन आहे, दरवाजे तर चर्चेचे खुलेच आहेत.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा तुम्ही लढवणार आहे, मात्र पक्ष स्थापन करणार आहेत की मग आघाडी असणार आहे किंवा काय, कसं असणार
नाही पण
नाही नाही ते आताच कसं ते पुढं सांगू ना काय काय
स्वरूप?
बर सत्तावीस जानेवारी
राजकारणात सांगत नसते जणू.
तुम्ही बऱ्यापैकी राजकारण शिकले आता.
दोन हजार सत्तावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी तुम्हाला पत्र दिलं होतं आणि त्यावेळेस मुख्यमंत्री असं म्हणाले होते की आता विषय सं मार्गी लागलेला आहे.
हा मग शिकवलं मला त्यांनी. लागलाय, पण मग आम्हाला आणखी प्रमाणपत्र मिळाणार ना सगळ्या सोयऱ्याला. ज्या नोंदी मिळाल्या त्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांच्या नोंदी नाहीत त्यांना प्रमाणपत्र मिळत नाहीत. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी होऊन आम्हाला त्यातून एक पत्र बघायचंय. चला, मराठ्यांचा हट्ट जो आहे, जी मागणी आहे हक्काची ती मिळाली.
बरं.